का हो पंचफुला, यंदा तर तुझी पराठी खासच जोरदार आली बाई. हां, मस्त आली पराठी. हो बाई, यंदा तर पराठी तर जोरदार आहे बाई ना माई, पण काही सांगता नाही येत, काही येऊ शकते माय, रोगराई काही येते, काही लाल्या गेल्या आल्या तर काय करतं माय बाई, काय येते हातात नाही, जोपर्यंत हातात नाही पीक नाही येत चांगलं ना तोपर्यंत काही सांगू नाही शकत आपण, नाही? हो बाई ना, हे तर तुझे बरोबर आहे. निर्मला, आई माय बाई व उमा, तू का वा? तू कधी आली वा? माय मी आजच आली सकाळी. जसं मला शांतीनं सांगितलं की निर्मलाबाई आलेली आहे म्हणे, तर माय मी तशीच आली वा. मी म्हटलं चल माय बाई, लई वर्ष झाली तिची भेट नाही झाली, आता भेटून जाईन म्हटलं, म्हणून मी पळत पळत आली बाई ना. माय बाई मला माहीत नाही हो तू आलेली आहे म्हणून, नाही तर मी आली असती तुला भेटायला. मी आली काय तू आली काय एकच? माय बाई उमाबाई तुम्ही कधी आला वा? सांगितलं ना मा, आज सकाळीच आली म्हणून. आई माय बाई, हो सकाळीच आल्या सांगितलं तुम्ही ना. कसं चालू आहे, मजेत आहे? माय मी तर मजेत आहो, तू सांग. बस ना तू उभी काय, बस ना. हो वा बसतो ना बसतो. शांताबाई तू काय लय उभी आहे, तूही बस ना माय.
हो हो बसतो ना बसतो. आता दोघी मैत्रिणी लय दिवसानं भेटल्या बापा, गोष्टी करू राहिल्या होता, ऐकू राहिली मी, म्हटलं करू द्या इले गोष्टी. आम्ही दोघी जणी ननद भावजा गेलो होतो मंदिरातनी, मग मंदिरातून येता येता तुमचं घर लागलं, तर मग मी सांगितलं की निर्मलाबाई आलेली आहे म्हणून. तर उमाबाई म्हणते मायबाई माई दोस्तीन लय दिवस झाले भेटली नाही हो माय म्हणे मले, तर मी जातो म्हणे भेटाले, म्हणून सिद्ध तुमच्याच घरी आलो बापा आम्ही.
हो माय उमा, लय दिवसानं भेटली व तू मले, लय दिवसानं भेटली. कधी आली ना तू विचारशील शांतीले, हमेशा विचारू उमा आली का व उमा आली का. माय तू आज मला भेटली, मला लय चांगलं वाटलं, लय चांगलं वाटलं मला. हो वा, मला बिला आठवण येत होती हो तुझी, पण तुझा नंबर नाही, काही नाही काही नाही. हां आज लय दिवसानं भेटली हो तू मला, मला लय चांगलं वाटत आहे, लय चांगलं वाटत आहे मला.
पा पंचफुलाबाई दोघी मैत्रिणी पा कशा भेटल्या तर रडू राहिल्या. हां एकमेकीच्या गळ्यात पडून रडू राहिल्या. माय लय दिवसानं भेटल्या हो या दोघी.
हो हो माय, लग्न झाल्यावर भेटत नाही. हां मैत्रिणी मैत्रिणी एकामेकीला भेटू नाही शकत. आता अशा अचानकमध्ये भेटल्या त्या एकामेकीले तर त्याईले आता रडू आला.
आपण कसं दिनकर काकाजीच्या वावरात आंबे तोडायला जात होतो है ना, तू एक बार पडली होती ना झाडाहून, झाडाहून पडली होती ना तू, माझ्यानं पडली होती, पण तुला सांगितलं नव्हतं घरी की मी उमाच्यानं पडली म्हणून. माया किती चांगली आहे हो तू, किती चांगली आहे.
आता तुझा नंबर देशील मला तू? हां तुझा नंबर देशील आता मला? हो ना वा, मा नंबर देईन ना मी तुले, तू बी देजो तुझा नंबर मला. मग आपण व्हॉट्सअपवर आहे ना एकामेकीचं स्टेटस पाहायचो. हा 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 आपण व्हॉट्सअपवर स्टेटस पाहायचो एकामेकीचं. शांताबाई दोघा मैत्रिणीला आवर हो माय, नाही तर माझ्या घरात पुरच येऊन जाईन आज.
<laughs> हो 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 आवडतं जाईल. मग उमाबाई राहू द्या ना आता, राहू द्या आता, आता नका रडू, इकडे या आता, राहू द्या राहू द्या, लय रडल्या तुम्ही आता, सोडा आता.
माय लय दिवसानं भेटली हो तू, म्हणून मला रडू चला, एकदम रडू चला. हो उमाबाई, तुम्ही दोघी बालमैत्रिणी आहे ना, लय वर्षानं भेटल्या म्हणून तुम्हाला रडू आला. आपले किती बी मित्र मैत्रिणी असल्या ना तरी जे लहानपणीची मैत्रीण असते ना तिची गोष्टच अलग असते, ते आपल्याला बुढे होईपर्यंत आठवण राहतात. तुम्ही लय वर्षानं भेटल्या ना म्हणून तुम्हाला रडू आला. निर्मला आता तू इथं भेट झाली बाई ना, पण कौसा संग भेट नाही झाली बाई. हां कौसा नसते येत का कधी? हो उमाबाई, कौसाबाई तर आता होती इथं एक महिन्यासाठी होती ना, आता गेली 15 दिवस झाले घरी गेली. काय घरकुलमध्ये नंबर लागला म्हणे, तर त्याच्या कामासाठी गेल्या तर आल्याच नाही, त्याची तब्येत खराब झाली तिथं येणार होत्या त्या पण आल्या नाही. येणार आहेत येणार आहेत त्या. काय माहीत माई बाई, मी जोपर्यंत इथं तोपर्यंत आली पाहिजे, मग तिची भेट होते, नाही तर काय माय.
उमे, मी नंबर देईन तुले, कौसाचा नंबर देईन मी तुले.
देजो माय बाई, मला कौसाचा नंबर देजो, मी बोलीन तिच्यासोबत.
बसा ना बाई, उभ्याच आहे का? बसा ना.
नाही नाही पंचफुलाबाई, जातो ना आता आम्ही जातो, आम्हाला उशीर उराला घरी, आम्ही जातो आता.
नाही हो मग शांताबाई, उमाबाई लय दिवसानं आली आमच्या घरी. हां, चहा नाश्ता काही ना काही तर करूनच जा लागेल. नाही नाही नाही, तसं नाही जाऊ देत. बसा बसा बसा. हो उमे, बस बस, चहा नाश्ता कर मग जाय.
बरं बाई, आता तू म्हणता तर करतो चहा नाश्ता. बस ना हो शांती थोडी, काय घरी जाऊन बी काय काम आहे आपल्याला, बसू ना. बरं बाई, तुम्ही म्हणता तर मग बसू. नमस्कार मंडळी, कसे आहे? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. मी पण मजेत आहे. पहा बा, असं असते मग आपले लहानपणीची मित्र मैत्रिणी आपल्याला भेटलं तर असं अलगच वाटत असते नाही? कशी आपली उमाबाई आणि निर्मलाबाई इमोशनल झाली. लहानपणीच्या मैत्रिणी आहेत ना त्या, मग आता लय वर्षाने एकामेकीला भेटल्या, आता इमोशनल झाल्या नाही? तुमच्या पण कोणत्या लहानपणीची मित्र मैत्रिणी अशीन आणि खूप वर्षांनी तुम्हाला भेटले असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चला मग पहा समोरचा व्हिडिओ आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा.
सुप्रिया, ओ सुप्रिया, चहा घेऊन ये हो माय. चांगला घमघम दुधाचा चहा बनवशील माय, घेऊन ये. शांता काकू आलेली आहे आणि उमा आत्या आलेली आहे, घेऊन ये माय चहा लवकर.
का हो, दीपकचं लग्न झालं म्हणते, मला बोलवले नाही तुम्ही लग्नात लगे?
माय बाई उमाबाई, पत्रिका तर दिली होती मी ना. विचारा बरं शांताबाईला, शांताबाईजवळ गेलती नाही का?
हो बाई, पत्रिका दिली होती ताई ना, पण तुमची तब्येत नव्हती ना चांगली, तर मी ना रमेश जुले सांगितलं होतं, तर रमेश म्हणे की आईची तब्येत नाही म्हणे चांगली, मग म्हणून मग तुम्हाला कोणा सांगितलं नसेल.
हो माय, माझी तब्येतच नाही चांगली होती तेव्हा.
हां, म्हणून तुमचं येणं नाही झालं.
नाही बाई, माय येणं नाही झालं तर नाही झालं. तू सून कुठं आहे तर? सुनील बोलवून तू या, पाहू दे ना मला दीपकची बायको कशी आहे तर. उमाबाई, दीपकची बायको नाही आहे इथं, गेली ते तिच्या मायबापाची इथं पाहून.
आई माय बाई, काऊन हो? आताच तर लग्न झालं आणि कायले पाहून गेली माय बाई? केला असेल तुला सासरवास म्हणून गेली पाहून.
नाही हो माय बाई, मी काय करू माय बाई सासरवास आणि गिसरवास. आणि आजकालच्या पोरी ऐकतात का? हां, सासरवास सहन करतात का? जसं आपण सासरवास सहन केलेला आहे तसं आजकालच्या सुना करतात का? करतात का सासरवास सहन कोणी? माय बाई पंचफुला, तुला कोणता सासरवास केला हो आम्ही ना? हां, कोणता सासरवास केला होता तुला? नाही नाही बाई, मी माई गोष्ट नाही करू राहिली, मी सऱ्या बाईची गोष्ट करू राहिली. मस्त टाऊन मारतो तू आणि मग म्हणतं की तुम्हाला नाही म्हटलं नसन तसं. नाही हो बाई, खरं नाही म्हटलं मी तुम्हाला, खरंच नाही म्हटलं बाई. तुम्ही ना कधी तकलीफच नाही दिली तर तुम्हाला काय म्हणणार आहे मी? तुम्हाला काय म्हणणार आहे? नाही नाही, तुला म्हटलं ना की आपण जसा सासरवास काढला तसा आपण असं म्हटलं ना तुला, म्हणून मी ना म्हटलं. आपलं म्हणजे आपल्या जमान्याची गोष्ट करू राहिली बाई मी, आपल्या वयाच्या ज्या बी आहेत ना त्याची गोष्ट करू राहिली. बरं माय बाई, देवाले माहीत काय म्हणून राहिली ते, आपलं म्हणून राहिली का कोणाचं म्हणून राहिली तिथं.
मी काय म्हणतो निर्मलाबाई, मग काय पेरलं गावाला तुमच्या वावरात नाही तुम्ही ना?
बाई मी तिथं हाऊस नाही तर मला काही एवढं काही माहीत नाही, पण मग पोराचा फोन आला तर मग पोरगा म्हणे बाई पराठी पेरली म्हणे. आणि तुला काय पेरलं तर मग वावरात नाही यंदा?
बाई, एका वावरात आम्ही ना पराठीन तूर पेरली आणि एका वावरात पुरं सोयाबीन टाकलं.
आणि चांगलं आहे माय बाई, सोयाबीनला जास्त मेहनत नाही लागत, पराठीचं लय ध्यान द्यायला लागते.
हो माय बाई, मेहनत तर कायच्या ती करावं लागते बरं बाई. पराठी पेरा का तुम्ही सोयाबीन पेरा, मेहनत तर वावरात करावंच लागते नाही?
हो माय, मेहनत बिना काय भेटते.
काय पंचफुलाबाई, तुम्ही काय पेरलं यंदा वावरात?
बाई, आमच्या वावरातनी सर्वच आहे. तुरी आहे, उडीदी आहे, मुंगी आहे, कापूसी आहे, सोयाबीन आहे, सर्वच पेरलं.
हो माय बाई, तुमच्या इथं लय वावर आहे.
हो ना माय, करणारं पण करणारं तर पाहिजे वावर कोणी. आता आमचा घरचा माणूस आहे तोपर्यंत करते माय बाई. हां, मजूर लावू लावू काम करून घेते. आणि माय पोरं येईल तर वावरातलं काही येतच नाही. एक आहे पोलीसमध्ये आहे एक, आणि एक इंजिनियर आहे आणि एक दुकान चालवते. आणि कोण करते माय बाई वावरातलं? तर कोणीच करत नाही. आता माझ्या घरचा आहे तोपर्यंत करते, मग आता कोण करीन माय वावराचं? मा पोराला म्हटलं बाप्पा, मीनं एकाले मीनं म्हटलं, बाप्पा ते इंजिनिअरिंग सोडून दे आणि आपलं वावर आहे घरी खूप सारं, वावर कर. लहान पोराले माया, सर्वात लहान आहे ते.
कोण, दीपक?
मी ना त्याला पहिलेच म्हटलं होतं, काही जॉब गिफ्ट नको करू बाप्पा, आपल्या घरी काय जमीन जुमल्याची कमी आहे? हां, वावरच पाय म्हटलं. का हो पंचफुला, तुमच्या इथं बागायती बी आहे ना? हो ना बाई, बागायती आहे ना. मग बागायतमध्ये काय काय माय बाई? सरच आहे, केळं आहे, संत्रा आहे, सरच आहे.
असं असं, लय जोडलं पण भास्कर भाऊनं. हां, भास्कर भाऊनं लय प्रॉपर्टी जोडली.
कायची त्यानं जोडली व? पहिलीचीच काय.
हा आहे पहिलीची, पण एवढं नव्हतं, आता भाऊनं लय केलं.
हो माय, वावरात नुसतं राहतात ते. हां, निरा काही झालं की वावरातलंच काम करत राहतात. वावरात हे करू दे, ते करू दे, असं करू दे, तसं करू दे, निरा वावरातल्याच कामात राहतात. लय मेहनत करते माझ्या घरचा माणूस, लय मेहनत करते.
हो बाई, मेहनत कधी खाली नसते जात, बरोबर आहे ना? मेहनत नसते जात कधी खाली. मेहनत करा आणि त्याचं फळ आपल्याला भेटतेच.
हो हो बाई, मेहनतचं फळ तर भेटत असते.
हो माय बाई, सर बरोबर आहे, पण तू शिवून घेऊन ये माय बाई घरी. हां, तिला घेऊन ये बाप्पा घरी.
हो ना माय, तिला तर म्हणतो ये ये, येऊच तर नाही राहिली. माहीत नाही तिला कायचा राग आलेला आहे तर.
पंचफुलाबाई, तुम्हाला एक गोष्ट सांगू का मी? खराब तर नाही वाटेल ना?
नाही नाही, मन मन ना शांताबाई, काय म्हणून राहिली? नाही, खराब नाही वाटत.
तसं पाहिलं ना तर दीपकनं झाले पाहिजे कविताला आणायला. ते रागत मग गेलेली आहे पोरगी, तर दीपक जाईन, तिला समजावून बुजावून घेऊन येईन. आता तिचा नवरा येतो, समजावू शकते तो, तोच समजावू शकते तिले आणि त्याच्याच समजवल्याने ते समजू शकते. आपण कितीही काही म्हटलं ना तर ते ऐकणार नाही आहे. तुम्ही ना दीपकले पाठवले पाहिजे तिले घ्यायले.
काय शांताबाई, तिला थांबवलं नव्हतं का आपण? किती थांबवलं होतं? तुम्ही बी होत्या माघारी जेव्हा कविता गेली तेव्हा तुम्ही बी तर होत्या. हां, ऐकू राहिली ती का ते पोरगी? हां, काही ऐकून होती राहिली, काहीच ऐकून होती राहिली. तन तन आपली बॅग घेतली आणि तन तन चालली गेली लगे मायबापाच्या घरी. मग मी ना म्हटलं, जशी गेली तशी ये.
नाही नाही पंचफुलाबाई, हे गलत आहे तुमचं, हे गलत आहे. ते रागानं गेली तर काय झालं? आता दीपकनं झाले पाहिजे ना तिला आणायला, त्याची बायको आहे ना ते.
कायचा एवढा राग आला तो माहिती सुनीले की राग राग लगे मायबापाच्याच घरी चाललं गेली. काय असं झालं होतं त्याचं भांडण? माहीत नाही बा, त्या दोघं नवरा बायकोचं भांडण आहे, त्यालाच माहीत, मला काहीच माहीत नाही. हो माय बाई, नवरा बायकोचं भांडण आपण काही सांगू नाही शकत बाप्पा. काय तर आता भांडण करतात आणि आता एक होतात. मी तर माझ्या सुनीच्या आणि पोराच्या भांडणामध्ये बोलतच नाही बाप्पा. आता भांडण करतात नवरा बायको आणि आता एक होतात आणि आपण म्हणतात नाही बोलणारा लगेच पडतो, म्हणून मी काही म्हणत नसतो बाप्पा. करा भांडण, करा, बोला, काही करा.
हो उमाबाई, हे बरोबर आहे तुमचं. नवरा बायकोच्या भांडणात पडायला नाही पुरत बाप्पा. म्हणून म्हणतो पंचफुलाबाई, जर दीपक जात असेल कविताला आणायला तर त्याला जाऊ द्या.
सुप्रिया, चहा आण ना माय लवकर, तुझ्या चहा झालाच नाही का अजून? हमको किसी का डर नहीं, कोई जोर जवानी पर नहीं, धीरे धीरे बोल कोई सुनना ले, सुनना ले, कोई सुनना ले.
कुछ कह ले कुछ कर ले ये संसार, हम दो प्रेमी हैं हम तो करेंगे प्यार.
कोई देख ले तो देख ले, कोई जान ले तो जान ले, कोई दोष हमारे सर नहीं, कोई जोर जवानी पर नहीं, धीरे धीरे बोल कोई सुनना ले, सुनना ले, कोई सुनना ले. <laughs> मी तर असंच गाणं म्हणत होती, तुम्ही गाणं म्हणायला येऊन गेले म्हणतात नाही. कधी म्हणा वाटते आपल्याला ही गाणं का आपणही नाही म्हणा बाप्पा गाणं, म्हणून मी तू म्हणून राहिली तर मी नाही म्हणून दिलं. काही आहे बाप्पा तुम्ही. हां दीपमाला कविता हिनं पाहिलं तर काय म्हणेन माय बाई, मस्त बुडाबुडी गाणं म्हणून राहिले म्हणेन. हां काय म्हणेन, बुडाबुडी गाणंच म्हणून राहिले म्हणेन, काय म्हणेन दुसरं मग? <laughs> तुम्ही तर काही आहे बाप्पा. चहा आणू का तुम्हाला? आता आले ना तुम्ही वावरातून, चहा बनवू का तुमच्यासाठी? हो व, चहा बनव ना. बरं व्हा तुम्ही अंदर, हातपाय तोंड धुवा, मी चहा बनवतो तुमच्यासाठी. बरं मग मी हातपाय तोंड धुतो. हट माय बाई, मी असंच गाणं म्हणत होते, हे येऊन गेले वावरातून आणि हे गाणं म्हणायला लागले. <laughs> काही आहे बाप्पा.
काकू, कविता आहे का? का गेली सासरवाडीले?
नाही ना बाई, आहे ना कविता आहे ना.
हो, आम्ही कविता संग बोलायलाच आलो होतो.
पोरियो चहा पेसान का तुम्ही? मी चहाच बनवत होती आता, चहा पेसान का?
नको नको काकू, राहू द्या, आम्ही चहा वगैरे नाही पेत.
मग साखर पाणी बनवतो. हां निंब आहे आपल्या घरी, निंबू पाणी बनवू का? ठीक आहे काकू, बनवा बनवा, सरबत बनवा. बरं व्हा तुम्ही जा, कविता संग बोला, आलीच मी.
हो हो काकू.
अरे चिकू, मुनमुन, माय बाई तुम्ही तिघीच्या तिघी कशा काय आल्या हो एकदम? अगं काही नाही, तुझ्याशी बोलायलाच आलो होतो आम्ही. अगं बरं झालं आल्या तुम्ही, मला पण चांगलं नव्हतं वाटू राहिलं. बोला ना, तिघीले काय बोलायचं होतं बाप्पा माझ्यासोबत?
मुनमुन सांग ना, कविताला सांग ना.
नाही बाप्पा मी नाही सांगत. चिकू तूच सांग.
काय हो माय तुम्ही तिघीच्या तिघी. कविता, मी काय म्हणत होती?
बोल ना, काय म्हणत होती?
आम्ही तिघीच्या तिघी नाही का मूवी पाहायला गेलो होतो, तर आम्हाला मूवी थिएटरमध्ये कोण दिसलं तुला माहीत आहे का?
कोण दिसलं व?
आम्हाला मूवी थिएटरमध्ये आहे ना जीजू दिसले.
हो का? त्यांना मूवी पाहायला खूप आवडते, मग गेले असेल पाहिले.
पण कविता, ते आम्हाला एकटे नाही दिसले, त्यांच्यासोबत कोणतरी दिसलं, एक मुलगीसोबत होते ते. एक सुंदरशी मुलगी होती, तिच्यासोबत मूवी पाहायला आले होते.
काय एका पोरीसंग दिसले? ते पोरगी लंबी लंबी तर नव्हती, सुंदर मॉडेलसारखी लंबी लंबी?
हो हो हो, बरोबर ओळखलं तू, एक्झॅक्ट तशीच होती.
बाप रे बाप, एवढं वाढलं का लगेच, एवढं वाढलं? मी आता 2-3 दिवस झाले घर सोडून आली. हां दीपकजीले का एवढी वाट नव्हती पाहू का लगे? मी आल्याबरोबर लगे तिच्या संग घुमणंही चालू केलं का? बाप रे बाप दीपकजी, मला असं वाटलं नव्हतं तुम्ही असे करसान म्हणून, वाटलं नव्हतं मला.
ऐक कविता, जे आपण डोळ्यांनी पाहत असतो ना ते पण कधी कधी खरं नसते बरं. आम्हाला असं वाटलं की तुला आम्ही सांगायला पाहिजे म्हणून तुला सांगू राहिलो. तुझं आणि जीजूचं भांडण लावायचं असं आमचा मुळीच उद्देश नाही आहे बरं. हो हो कविता, आम्ही तुला असं तुझ्या मैत्रिणी आहे म्हणून तुला सांगायला आलो.
आम्ही तुला सांगायला येणार नव्हतो, पण आमचं मनच नाही मानलं. आम्हाला वाटलं की तुला एकदा सांगून द्या म्हणून तुला सांगायला आलो.
पाहशील एकदमच जीजूसोबत भांडण नको करशील बरं, जीजूला काही म्हणशील नको, पहिले विचारपूस करशील काय गोष्ट आहे काय नाही, नंतरच काही निर्णय घेशील ना.
नाही नाही, तुमची काही गलती नाही आहे. तुम्ही माझ्या मैत्रिणी आहे. तुम्ही ना जे पाहिलं ते मला सांगायला आले आणि चांगलं केलं तुम्ही ना मला सांगून दिलं, चांगलं केलं. कविता, काय झालं? एवढ्या जोरजोरानं कोण बोलू राहिलं तुम्ही? तुमचा पूर्ण बाहेर आवाज येऊ राहिला. काय झालं सांगा बरं. माय बाई, मला आवाज आला म्हणून मी आली माय बाई इकडे. मी म्हटलं हिच्या मैत्रिणी आला, आता कविताचं मूड चांगलं होईल. कायचं कविताचं मूड तर अजून खराब झालं. काय झालं सांगा ना माय पोरी हो, काय झालं?
काही नाही काकू, आम्ही कविताला सांगितलं काय झालं तर.
बाई कविता, काय झालं? आई, मी आता त्या माणसासोबत एक क्षण नाही राहणार, एक क्षण नाही राहणार मी. मला तलाक पाहिजे, तलाक पाहिजे मला. पप्पा, कविता, काय बोलू राहिला तुम्ही? तुम्हाला काही समजू राहिलं तुम्ही काय बोलू राहिला तर? काहून ना बाई, काय झालं? काहून अशी बोलू राहिली तू? तलाक घेतो म्हणते असं तसं. काय झालं माय? काय झालं सांग ना माय मला. काही भांडण झालं असेल तर तेही सांग, काय झालं सांग ना. आई, काही हो, मला त्या माणसासंग बिलकुल राहायचं नाही आहे. मला तलाक पाहिजे म्हणजे तलाक पाहिजे. मी तलाक घेत आहे. बाई कविता, तुला लग्नाला खेळ समजला का बाई? खेळ समजला का? जेव्हा मनात आलं तेव्हा लग्न केलं आणि जेव्हा मनात आलं तेव्हा तलाक घेतलं. हां, काय बोलू राहिली तू? तुला काही समजू राहिलं? आई, मला सर्व समजत आहे मी काय म्हणत आहे काय नाही तर. मी माझ्या पुरा होश हवासमध्ये आहे. मला तलाक पाहिजे म्हणजे पाहिजे. कविता, शांत व्हा पहिले तुम्ही, शांत व्हा आणि सांगा मला पुरी गोष्ट सांगा, काय झालं काय नाही आणि काहून तुम्ही अशा बोलू राहिला, काय झालं सांगा. चिकू, काय झालं सांग मला, सांग. काहून कविता अशी बोलू राहिली सांग बरं. काय सांगितलं तुम्ही ना? आतापर्यंत तर चांगली होती आहे आणि तुम्ही आल्याबरोबर एकदम म्हणते तलाक घेतो. काय झालं सांगा बरं. काय काय सांगितलं तुम्ही ना कविताले? काय झालं? काही नाही वहिनी, आम्ही ना एवढंच सांगितलं बा, ते जिजू आम्हाला टॉकीजमध्ये दिसले बा, आम्ही पिक्चर पाहायला चाललो होतो तेव्हा एका पोरीसंग दिसले, हे सांगितलं बा तिले. ते म्हणते डायरेक्ट म्हणते की मला तलाकच घ्यायचा आहे म्हणते. मग तेवढीच गोष्ट सांगितली बा आम्ही तिले, बाकी काही नाही सांगितलं. माय बाई, कोण्या पोरीसंग दिसला हो तुम्हाला दीपक? माहीत नाही, गोरीशी लंबीशी पोरगी होती बा.
हो वहिनी, पुरी मॉडेलसारखी दिसत होती.
वहिनी, तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं ना मी ना की दीपकचं मोहिनीसोबत चक्कर चालू आहे म्हणून. पा, मोहिनीसंग ते पिक्चर पाहायला गेले होते. पा, लग्नाला एवढे दिवस झाले, माझ्यासोबत ते कधी पिक्चर पाहायला गेले नाही आणि लगेच त्या मोहिनीसंग गेले. पा, थांबा ना कविता, जे डोळ्यानं पाहतो ते कधी कधी खरंही नसते. थांबा ना, पुरी गोष्ट तर ऐकू द्या मला. आता काय राहिलं, काय राहिलं वहिनी ऐकायला? आता काही नाही राहिलं, काही नाही राहिलं, आता सरळ खतम झालं. कविता, अशी नको म्हणू हो माय, अशी नको बोलू तू, काही नको बोलू. नाही आई, बरोबर बोलत आहे मी, बरोबर बोलत आहे. कविता, मला सांग काय झालं, काय झालं, मला पुरी गोष्ट सांग. आई, वहिनीलाच विचारून घेशील ना काय झालं आणि काय नाही तर. वहिनीला सर्व माहीत आहे.